नमस्कार मित्रांनो, मी krushi Mitra shridhar. मित्रांनो, सोयाबीनला जवळपास 60 दिवस झाल्यानंतर एक चांगल्या प्रकारे फवारणी घेणे गरजेचं असते. त्यामध्ये मित्रांनो, जवळपास आपल्या सोयाबीन पिकाची जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी व तसेच सोयाबीन पिकातील जास्तीत जास्त फुलधारणेनंतर त्याच फुलाचं रूपांतर मित्रांनो लवकरात लवकर चट्ट्यात होण्यासाठी एक फवारणी घेणे आवश्यकता असते मित्रांनो. आणि ती फवारणी कोणती घेतली पाहिजे त्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका मित्रांनो. चला तर मग जास्त विलंब न करता आपण आपल्या विषयाकडे मिळू. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला नोटिफिकेशन मिळतील. मित्रांनो, जवळपास 60 दिवस झाल्यानंतर आपल्या सोयाबीनला फुलधारणेला सुरुवात होते व तसेच या पद्धतीने फुलं आलेले असतात आणि या पद्धतीने फुलं आल्यानंतर आपल्या सोयाबीन पिकाला जवळपास एक फवारणी घेणे गरजेचंच असतं, जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकाची एकतर आपल्या सोयाबीन पिकाचे जास्त फुलधारणा झाली पाहिजे व तसेच आपल्या सोयाबीन पिकावरती कीटकनाशकाचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे, जे फुलं आले ते फुल अळी नाही खाली पाहिजे व तसेच त्याचं रूपांतर लवकरात लवकर चट्ट्यामध्ये झाले पाहिजे, जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकाचं उत्पादन जास्त मिळेल. मित्रांनो, हे फवारणी घेत असताना आपण जवळपास कीटकनाशकमध्ये घेणार आहोत आपण मित्रांनो. बाजारामध्ये भरपूर शेतकरी जातात, दुकानदार कोणत्याही प्रकारचं औषध देतात. तसं न करताना मित्रांनो, आपण जेणेकरून या स्टेजमध्ये जर एक चांगल्या प्रकारे जर कीटकनाशक घेतलं तर मित्रांनो, जेणेकरून आपल्याला 20 ते 25 दिवस आपल्या सोयाबीन पिकाच्या जवळपास शेंगा भरजेपर्यंत किंवा त्याच्या अगोदर एक किडीचा प्रादुर्भाव होणार नाही. त्यामुळे आपल्याला एक चांगल्या प्रकारे कीटकनाशक घेणे गरजेचं असते मित्रांनो. त्यामध्ये आपण घेणार आहोत मित्रांनो, आपण पाहतात BSF कंपनीचं एक्सपोनस. मित्रांनो, जवळपास एक्सपोनस आपण पाहू शकता, मी स्वतः घेतलेलं आहे मित्रांनो. एक्सपोनस जवळपास आपण पाहू शकता ह्या पद्धतीने याची पॅकिंग येते मित्रांनो. हे जवळपास 34 mlचं आहे मित्रांनो, 17 ml 34 ml असं पॅक भेटतात त्याचे मित्रांनो. जवळपास आपल्याला 800 रुपये 17 ml असं भेटू शकते. 17 ml मित्रांनो जवळपास 200 लिटर पाण्यामध्ये टाकून आपण ते छिडकाव करू शकता आणि त्याचं प्रमाण मित्रांनो 2 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी आहे. व मित्रांनो, जवळपास आपल्या सोयाबीन पिकाच्या सर्वाधिक जास्त फुलधारणेसाठी जवळपास आपल्याला एक विद्राव्य खत घेणे गरजेचं असते. त्या विद्राव्य खतामध्ये मित्रांनो NPKS नत्र, पालाश, स्फुरद व त्याचबरोबर सल्फरचं पण प्रमाण आणलेलं आहे मित्रांनो. नवीन बाजारामध्ये 1-2 वर्ष झाले मी त्याचा वापर करतो व त्याचा रिझल्ट एकदम भयानक आहे मित्रांनो. आणि 2 वर्ष झालं मार्केटमध्ये आलेलं आहे. तर आपण पाहू शकता महाधनचं फ्लावरिंग स्पेशल म्हणून एक नवीन मार्केटमध्ये आलेलं आहे मित्रांनो. हे पण आपण घेतलेलं आहे. 1 किलोचा पुडा मित्रांनो जवळपास 2 एकरला फ्री होतो. याचं 50 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी प्रमाण आहे मित्रांनो. एकदम चांगल्या प्रकारे भयानक रिझल्ट आहे मित्रांनो. आपण काय कोणत्या कंपनीचं प्रमोशन वगैरे करत नाही मित्रांनो. जे आपल्या शेतामध्ये रिझल्ट दिलेला आहे आपण ते आपण शेतकऱ्याला सांगत आहोत मित्रांनो, जेणेकरून शेतकरी कुठे दुकानदाराच्या बोलण्याला बळी न पडता एकदम कमी खर्चामध्ये व चांगले रिझल्ट कसे येतील हे मी तुम्हाला सजेशन करत आहे मित्रांनो. व त्याचबरोबर मित्रांनो या स्टेजमध्ये आपल्या सोयाबीन पिकाच्या बुरशीचा अटॅक जास्त प्रमाणात होण्याची शक्यता असते मित्रांनो. त्यामुळे आपण आपल्या सोयाबीन पिकावरती एक चांगल्या प्रकारे बुरशीनाशक घेणे गरजेचं असते, जेणेकरून आपल्या एकतर चट्टेच्या धारणेमध्ये आपल्या सोयाबीन पिकाला बुरशीचा जर अटॅक झाला तर मित्रांनो आपले एकदम फुलगळ व थोड्या प्रमाणात चट्टे गळ पण होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण त्याच प्रकारे BSF कंपनीचं पॉलीराम घेत आहोत मित्रांनो. आपण पाहू शकता पॉलीराम घेतलेलं आहे मित्रांनो. पॉलीराम घेत असताना मित्रांनो ह्याचं प्रमाण जवळपास 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी आहे मित्रांनो. आणि हे घेत असताना मित्रांनो हे जो फ्लॉवरिंग स्पेशल जो विद्राव्य खत आहे तो मित्रांनो 50 ग्रॅम वरतून फवारणी ते आपण कीटकनाशक व बुरशीनाशक एकत्र केलं तरी चालते. आणि फ्लॉवरिंग स्पेशल जे आहे ते आपण वरतून फवारणीमध्ये टाकलं तरी चालते मित्रांनो. आणि असेच आपल्याला जर मित्रांनो असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील आणि कापसाला व सोयाबीनला फवारणीबद्दलचे, तर मित्रांनो आपण आपल्या चॅनलला फॉलो करा. व तसेच मित्रांनो चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि असेच शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.